Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य नंदकुमार सागर यांनी मोर्चाविषयी पुणे जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि संस्थापक संघटनेचे पदाधिकारी यांनी मोर्चामध्ये सहभागी होण्याबाबत आवाहन केलेलं आहे.
नमस्कार, मी प्राचार्य नंदकुमार पंढरीनाथ सागर, अध्यक्ष पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ. आपण शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये संस्थापक संघटना, मुख्याध्यापक संघ, सर्व शिक्षक संघटना, शिक्षकेतर संघटना सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र शासनाने अनेक वेळा आपण मोर्चाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून, अनेक बैठकांच्या माध्यमातून मागण्यांची निवेदनं देण्यात आलेली आहेत. त्यामुळे त्या सर्वच मागण्या मान्य होत नाहीत असं बऱ्याच वेळा निदर्शनास येतं. याच्या अगोदर आपण माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे शिक्षण मंत्री महोदय, आयुक्त साहेब, शिक्षण संचालक साहेब यांना अनेक वेळा ह्या मागण्यांची निवेदनं दिलेली आहेत. या ठिकाणी आपल्याला गरज आहे की शिक्षण महाराष्ट्रातल्या ज्या शिक्षण प्रणालीची परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रातील मराठी शाळांच्या दयनीय अवस्था पाहिल्यानंतर आपण हीच अवस्था करणार आहोत का, हा मात्र खडा सवाल आम्ही सर्वजण करत आहोत. आम्ही पाहिलं अनेक शाळा शिक्षकाविना ह्या बंद पाडायला लागलेल्या आहेत आणि मग अनुदानित शाळा बंद पाडून महाराष्ट्र शासन नेमकं काय हेतू साध्य करणार आहे हे मात्र कोडं कधीच उलगडलेलं नाही. आपल्या मागण्या करत असताना आम्ही 2006पासून शिक्षकेतर बांधव भरलेला नाही, 2013पासून शिक्षक भरती नाही आणि मग जी मूळची पदं आहेत, जी शाळेमध्ये असणारी पदं आहेत, संच मान्यतेला मंजूर असणारी पदं आहेत, त्या शिक्षक भरतीला पोर्टलच्या माध्यमातून का भरती होत नाही याचा मात्र अनेक वेळा प्रश्न पडतो. म्हणून आमची पहिली मागणी की त्वरित शिक्षक पोर्टल, शिक्षकेतर पोर्टल सुरू करावं आणि त्याच्यावर राहिलेल्या संस्था रोस्टरच्या माध्यमातून भरून घ्याव्यात आणि तातडीने त्या शिक्षकांच्या भरतीला आपला मार्ग मोकळा करून आम्हाला जुलै अखेरपर्यंत शिक्षक द्यावेत. अनेक प्रश्न निर्माण झाले आणि मग मुलं शिक्षक नाहीत म्हणून वेगळ्या शाळेतून जातात आणि त्या शाळा बंद पडतात. मग हा हेतू नेमकं साध्य करणार महाराष्ट्र शासन आहे का? आणि मराठी माध्यमाच्या शाळा बंद पाडून महाराष्ट्र शासन नेमकं काय हेतू साध्य करणार हे कळत नाही. म्हणून त्वरित शिक्षक भरतीला सुरुवात करावी ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी आमची अशी होती की आमच्या प्रत्येक गोष्टीला आम्ही ज्या ज्या मागण्या करत आहोत त्या मागण्या करत असताना अनुदान 2000 कायम अनुदान तर तो 2009ला रद्द झालं आणि अनुदान देण्याचं शासनाने जाहीर केलं. मात्र प्रचलित पद्धतीने पूर्वी अशी होती, 4 वर्षानंतर 25%, 75%, 50%, 75% आणि 100% अनुदान दिलं जायचं. त्यानंतर शासनाने निर्णय बदलला, 20% टप्पे द्यायचे. पण गेली 14-15 वर्ष झाली 20%, 40%, 60% टप्पे दिलेले आहेत. तर प्रचलित पद्धतीने अनुदान द्यावे. अनेक शिक्षक आमचे त्या अनुदाने त्या शाळेवरचे सेवानिवृत्त झाले, पण त्यांना पगार घेता नाही आला आणि तशी परिस्थिती निर्माण झाली. तसेच आमची 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची जे 26,000 लोक आहेत त्यांच्यासाठी आमची जुनी पेन्शन योजना आहे, तर राज्य कर्मचाऱ्यांना सर्वांना लागू झाली, फक्त शिक्षकेतर बांधव आमचे राहिले ते विनाअट त्यांनी ते मंजूर केले पाहिजेत. आणि त्यानंतर जे नवीनसुद्धा शिक्षक लागलेले आहेत किंवा शिक्षकेतर लागलेले त्यांना त्या ठिकाणी त्यांनी मात्र पेन्शन दिली पाहिजे. शिक्षकेतरांना पेन्शनशिवाय पुढचं जीवन जगणं मात्र अतिशय कठीण आहे. मी अनेक बांधव पाहिले, शाळा संपली, सेवानिवृत्त झालं, पेन्शन नाही, भाजी विक्री करणे, व्यवसाय करणे, अनेक लोक दगावले सुद्धा. मग ह्या सगळ्या गोष्टी मात्र आम्हाला आमच्या जीवनामध्ये अतिशय भावनिक होऊन मनाला भेदणाऱ्या आहेत, मनाला अतिशय वेदनादायक, क्लेशदायक घडणाऱ्या घटना आहेत. ह्या गोष्टी त्वरित त्यांनी कराव्यात. त्याचप्रमाणे 15/3/24ला जो शासन निर्णय त्यांनी पारित केला तो संच मान्यतेचा, तो अतिशय घातक आहे आणि त्यामुळे मराठी शाळा संपून जातील अशी परिस्थिती आहे. म्हणून आपल्याला मराठी शाळा वाचवण्यासाठी किंवा ज्या महाराष्ट्रामध्ये उत्तम पद्धतीच्या संस्काराच्या पद्धतीने पिढी घडणार आहे त्या पिढीसाठी ह्या शाळा महत्त्वाच्या आहेत. आणि मग पूर्वी 100 विद्यार्थी संख्येला शिक्षक होता, मुख्याध्यापक होते, आता मात्र 150ला केलेलं आहे. हे मात्र घातक होईल. म्हणून हा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करून पूर्वीप्रमाणे द्यावा आणि जी पदं आहेत तशा पद्धतीने ती पदं त्या ठिकाणी ठेवून शिक्षक शाळांना त्वरित द्यावेत अशी आमची आग्रहाची मागणी. त्याचप्रमाणे 2008 पूर्वी ज्या शाळा अनुदानावर होत्या त्यांनाच वेतनेतर अनुदान दिलं जातं, ते बी 5व्या वेतन आयोगावर. हे मात्र अतिशय तुटपुंज अनुदान आहे. त्याच्यामुळे शाळेमध्ये रंगरंगोटी, स्वच्छता, लाईट बिल, इतर खर्चासाठी मात्र कुठलाही निधी उपलब्ध होत नाही. म्हणून ज्या शाळा 100% अनुदानावर आहेत त्यांना मार्च 2024 किंवा 7व्या वेतन आयोगाच्या वेतनावर वेतनेतर अनुदान देणं अतिशय काळाची गरज आहे. ही मात्र आग्रही मागणी आम्ही शासनासमोर मांडत आहोत. त्या पद्धतीने शासनाने आम्हाला त्या वेतनेतर अनुदानसुद्धा पारित करणे अतिशय काळाची गरज आहे. ह्या सर्व गोष्टी आम्ही वारंवार शासनाच्या दरबारी मांडलेल्या आहेत, पण पुन्हा एकदा आम्हाला शासनाने त्वरित ह्या गोष्टी देणं गरजेचे आहेत. म्हणून आम्ही सर्व संस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटनेंनी आवाहन केलेले की विद्यार्थ्यांचं नुकसान कुठलंही होणार नाही म्हणून शुक्रवारी 28 तारखेला सकाळ सत्रात शाळा भरवावी आणि दुपारी 1 वाजता आम्ही मुख्याध्यापक भवन, 15 ऑगस्ट चौक, पुणे या ठिकाणी सर्वजण जमून जुनी जिल्हा परिषद, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून माननीय आयुक्त साहेब कार्यालयामध्ये आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्यांना निवेदन देणार आहोत. शासन दरबारी हे निवेदन पोचवा आणि आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यासाठी विनंती करणार आहोत. त्या ठिकाणी सांगता समारंभ होईल. अशा पद्धतीने आम्ही या महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर सर्व माझं संस्थापक, अध्यक्ष, सचिव, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बांधवांना आव्हान आहे, आपण सकाळ सत्रातल्या शाळा भरून आपण 1 वाजता ह्या महामोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि आपण शासन दरबारी या मागण्यांसाठी आव्हान करणार आहोत, त्याला साथ द्यावी अशी मी विनंती मुख्याध्यापक संघ, अध्यक्ष, सचिव, सर्व पदाधिकारी, सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करत आहे. धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
साठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.